नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर वाशी मार्केटची ताजी अपडेट आहे सकाळची. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई वाशी मार्केट, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 12,549 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून मुंबईमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये आज 3900 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 4300 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.